मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
फैजपूर नगरपालिकेत बिनविरोध झाला राष्ट्रवादी तुतारीतर्फे, तर कुठेही तुतारीची म्हणजे उमेदवार नसताना तुम्ही तुतारीतर्फे जे विजयी झाला, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम असं की मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे आणि त्या पक्षाने माझ्यासारख्या सर्वसामान्य परिवारातील कार्यकर्त्याला विविध पदांवर <clears throat> पद देऊन जो माझ्या परिवाराचा आणि माझ्या समाजाचा सन्मान केला, त्या नात्याने त्या पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करणं ही माझी पहिली प्रायोरिटी आहे. निवडून आल्यानंतरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम माझ्या वार्डातील प्रभाग क्रमांक 3 मधील जे नागरिक आहे त्यांच्या सुखसुविधा त्यांना जास्तीत जास्त पुरवण्यासाठी माझी काम करण्याची तयारी आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजामध्ये जे विकास कामं अपूर्ण आहे त्या विकास कामांसाठी, पूर्ण शहराच्या विकास कामांसाठी मी कटिबद्ध राहील, इतकंच मी बोलू इच्छितो आहे.
आता नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी तुमचं आता कोणाला समर्थन असेल?
सध्याची परिस्थिती जी आहे ती महाविकास आघाडीने राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवाराला <clears throat> त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि मी सुद्धा महाविकास आघाडीचाच एक घटक म्हणून या ठिकाणी बिनविरोध झालेला आहे.
कोणत्या प्रभागातून बिनविरोध झाले आपण?
प्रभाग क्रमांक 3.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत LIC building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.